अय्यो शारदे, ते मागच्या माणसानं हेच घर सांगितलं होतं का ग?
हा हा, हेच होत वाटत.
चल बर, इथे एक राम पाप पण दिसल्यासारखं वाटतंय मला. अय्यो राम पाप, कुठं कुठं शोधलं की हो आम्ही तुम्हाला, आणि तुम्ही इथे असतात. पाया पडकी ग.
ए अरे ए अरे अरे पाय सोडा माझे. ए अरे कोण आहे तुम्ही?
अय्यो राम पाप, तुम्ही आमचे बाप की हो. मी तुमचा मुलगा आणि तुमची मुलगी असते.
अरे रवी, बाहेर ये. अरे हे बघ कोण आले, चोर आहेत वाटतं.
हा.
काय कोण आहेत तुम्ही?
चोर.
मारीन धरू ना, निघा इथून.
अय्यो मारू नका हो, आम्ही चोर नसतो. आप्पा, आईला म्हणजे तुम्ही तुमच्या बायकोला दिलेलं वचन विसरलात का हो?
बायको आणि कसलं वचन?
अरे पण कोण आहेत तुम्ही?
मी यांचा मुलगा राम आणि ही माझी बहीण शारदा म्हणजे यांची मुलगी असते. आप्पा, तुम्ही बेळगावात आईला दिलेलं वचन विसरलात का हो? म्हणून आम्ही तुम्हाला शोधत शोधत इथं आलो असतो.
अहो आई, बायको, वचन काय बोलतात काय हे?
अरे काय ऐकताय तुम्ही? ए रवी, हाकलून द्या ना इथून.
अय निघा इथून, नाही तर पोलिसांना बोलू ना, निघा.
अय्यो.
आओ, आमचा गुन्हा तरी काय हो ते तरी सांगा. तुम्ही आमच्या आईला प्रेमात अडकवलं, तिच्यासोबत मजा केली आणि बेळगाववरून पळून आलात की हो.
होय आप्पा, तुम्ही चुकीचं वागलात की हो. आमच्या आईने आम्हाला काबाड कष्ट करून वाढवलं. तिला आम्ही रोज विचारायचो, आमचा बाप, आमचा आप्पा कुठे? ती आम्हाला नेहमी सांगायची, तुमचा आप्पा कामानिमित्त दुबईला गेलं. आम्ही रोज वाट बघायचो, रोज येतो येतो म्हणता म्हणता 20 वर्ष निघून गेली की हो.
कसली दुबई, हे तर गावात लपून बसलेत की हो. आप्पा, आम्ही तुमच्याकडं धन संपत्ती मागायला नाही आलो की हो. आमचे आप्पा कसे आहेत हे बघायला आलो होतो की. चुकलात आप्पा तुम्ही, आम्ही जातो, पण देव तुम्हाला कधीच माफ नाही करणार की हो, कधीच नाही.
शारदा, या घरात आपलं कोणी नाही, चल.
थांबा, हो, आहे मी तुमचा बाप.
काय?
ही माझीच मुलं आहेत. मुलांनो, पण तुमची आई, माझी मीना, ती कशी आहे आता?
आप्पा, आई सोडून गेली की हो आम्हाला.
काय?
आप्पा, आधी तुम्ही सोडून गेलात, आता आई आम्हाला सोडून गेली की हो.
सोडून गेली म्हणजे?
आप्पा, आई आता या जगात नाही राहिली हो. तिने तुम्हाला लिहिलेली पत्र आम्हाला सापडली, त्यात तुमचा पत्ता होता म्हणून आम्ही इकडं आलो.
मला माफ करा मुलांनो, मी गुन्हेगार आहे तुमचा. मी तिला सांगितलं होतं मी तुला भेटायला नक्की येईल, पण मी इकडे हे वेगळ्याच विश्वात रमून गेलो. मला तिला शेवटचं भेटता पण नाही.
आप्पा, तुम्ही असं का केलं?
सांगतो, तुमची ऐकण्याची इच्छा असेल तर सांगतो.
आप्पा, सांगा आम्हाला.
मला अजून पण आठवते मीनाची आणि माझी पहिली भेट. काही वर्षापूर्वींची गोष्ट आहे. ऐन तारुण्यात मी हे गाव सोडून बेळगावला गेलो होतो. तिथे मी एका महाराजांच्या मठात राहिलो. मला संसारातून विरक्त व्हायचं होतं. ध्यान धारणा, योग साधना ह्यामध्ये मला रस होता. धन दौलत, पैसा, अडका ह्या सगळ्यातून मी विरक्त व्हायचा विचार करत होतो. आणि तेवढ्यात तेवढ्यात मला दिसली तुमची मीना, तुमची आई. तिचं सौंदर्य, तिचं नजाकत, सर्व काही पाहण्यासारखं होतं. आणि माझं मन ध्यानधारणेतून भटकू लागलं. त्याच मठामध्ये मीना सारखी पूजेला यायची. मी तिच्याकडे पाहायचो आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळं मी मठ सोडून एका प्रेसमध्ये कामाला लागलो. तो प्रेसही मीनाच्या घराच्या जवळच होता. अधूनमधून आमची भेट व्हायची. भेट, एकमेकांकडे बघणे, बोलणे आणि मग झालं ते आमचं प्रेम.
लग्नाला आमच्या नंतर 2 वर्ष झाली. प्रेसमध्ये मी जास्त कमवत नव्हतो, पण संसारात आम्ही सुखी होतो. आणि 2 वर्षानंतर झालात तुम्ही. सर्व काही सुरळीत चाललं होतं, पण एक दिवशी मला गावातून वडिलांचा अचानक फोन आला की त्यांची तब्येत खूप खराब आहे, मला जावं लागेल. मी मीनाला सांगितलं, वडिलांची तब्येत खराब आहे, त्यांना भेटून येतो. आणि इकडं वडिलांना भेटायला आल्यावर त्यांची परिस्थिती खूप नाजूक होती. आणि त्या परिस्थितीत त्यांनी मला सांगितलं, माझा मित्र नारायण, त्याला मी शब्द दिलाय की तुझी मुलगी सून म्हणून या घरात आणीन. आणि तीच ही संध्या, माझी बायको. वडिलांची ती अंतिम इच्छा समजून मी संध्यासोबत लग्न केलं. मीनालाही अधूनमधून फोन करत होतो, वडिलांची तब्येत खराब आहे, मला यायला वेळ होईल असं सांगितलं. पण जातीबाहेर केलेलं लग्न वडिलांना मान्य होणार नाही म्हणून त्यांनाही शेवटपर्यंत मला सांगता आलं नाही. आणि एक दिवशी मीनाला मी सांगितलं, मला कामानिमित्त दुबईला जावं लागेल, मी तुला भेटायला परत येईल असं वचन पण मी तिला दिलं. पण परत मी या विश्वात रमलो, मला मीनाला भेटता आलंच नाही. मुलांनो, माफ करा, माझ्याकडनं फार चूक झाली. संध्या, मी तुझा पण गुन्हेगार आहे. तुला जी शिक्षा देशील ती मला मान्य आहे, तुला वाटेल ती शिक्षा मला दे, पण मला माफ कर.
माफी मागायची तर ह्यांच्या आईची मागा, जी तुमची वाट बघता बघता या जगातूनच गेली.
आप्पा, आम्ही तुम्हाला शिक्षा देणारे कोण हो? तुम्ही आमचे बाप हे मान्य केलं, यातच आमचं समाधान झालं की आता इथं थांबून आम्ही तुमच्या संसारात आणि विष नाही कालवणार. शारदा, चल.
थांबा पोरांनो, यांनी केल्या चुकीची शिक्षा तुम्ही का भोगता? तुम्ही कुठं जायचं नाही, आजपासून तुम्ही इथंच राहायचं आमच्या बरोबर. खरं तर मी तुमची सख्खी आई नाही, पण मला जेवढं करता येईल ना तेवढं मी करेन. तुम्हाला कशाचीच कमी पडू देणार नाही.
हाय, मला बहीण भाऊ नाहीत. आज मला मोठा भाऊ आणि बहीण मिळाली. चला, हे घर पण तुमचंच आहे. चला.
चला.
काय हे रस्ता आहे का काय?
अय वायरमॅन, आज पाय पाय चाललात, सायकल कुठं ठेवली? इकडे कस काय फिरकले आज तुम्ही?
आता पायी पायी यायचं कारण म्हणजे रस्ता धाडाचा आहे का तुमच्या मळ्यातला? ओलातलो थोबाडाव मग हे लाईट बिल वाटायची होती जरा, का म्हणलं आपलं यारवळीच येऊन द्यावं वाटून.
अरे 3 महिने झालं माझं लाईट बिल आलेलं नाही. बघ बरं तेवढं एकदम जर आलं तर कस काय भरायचं? म्या
काय नाव आहे?
नाव माझ्या बापाच्या नावाने बारकू सोमाजी दरेकर. त्या धुमा साहेबाला बोललो होतं, त्यांनी काय लक्ष घातलं नाही.
बारकू स्वामा दरेकर. गट्ट्यात तर काय गावत नाही बा. ऑफिसला एकदा बघतो, नाही गावलं तर अर्ज करून दे एक.
काय राव तुम्ही टंगळ मंगळ लावली, एकदम लाईट बिल आलं आम्ही कस काय भरायचं?
कधी कधी कमी लाईट बिल आलं ना का मग नाही येत. मी काय करतो, ऑफिसला जाऊन एकदा बघतो. बारकू स्वामा दरेकर नाही का?
हा.
बर बर चालेल, येऊ का मग?
बर बर चालतंय.
लक्ष्मण भगत माने, लक्ष्मण भगत माने अण्णा, लाईट बिल आलंय तुमचं, या की पटकन.
अण्णा नाही घरात, शेतात गेले.
स्नेहा, हे तुमचं लाईट बिल आलं, एवढं घेऊन जा.
आत येऊन ठेवून जा.
अगं घे ना, मला उशीर होतोय पुढे जायला. धर.
आमच्या मीटरमध्ये जाळ निघतोय, मला अण्णांनी सांगून ठेवलंय. वायरमन आला की त्याला मीटर बघायला सांग, तेवढं बघून जावा.
बर चला. अगं स्नेहा, हे काय करते तू?
आता घरात प्रकाश पाडायचा म्हटल्यावर आधी अंधारच करावा लागेल ना.
कुठे मीटर?
अहो सर, बाहेरच्या डीपीचा खटका तरी बंद करा, नाहीतर करंट लागेल की.
करंट लागायचा तर वायरमन पगार घेतो ना, किती करंट लागला ना तो सहन करतो.
अख्ख्या गावाला प्रकाशात ठेवायच्या नादात मला अंधारातच ठेवा तुम्ही.
स्नेहा, बंगल्याची लाइटिंग किती झगमगाटात असली ना तरी त्याची तिजोरी अंधारातच असते.
अण्णा माझ्या लग्नाची बोलणी करायला लागले. माझं लग्न तुझ्याशी नाही झालं ना, मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईल मग.
त्यांना काय होणार आहे? नुसता जाळ आणि जीवनाची राख. 2 मिनिटं करंट लागून मुंग्या नुसत्या अंगात सणसणल्या ना तर कळतंय आयुष्य किती महत्वाचं आहे.
जीवनाचा एक फ्यूज जरी उडालेला असला ना तरी पुढं करंट पास होत नाही साहेब. काय
सर
हा हा ते खाल्ल्याकडली डीपी होय. अरे तिचा फ्यूज गेला असन, वायरमॅनला सांग देते ते करून लगेच. हा ते पोर गेलं ते. हा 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 ठेव फोन. वायरमॅनला करायचं, मला फोन करी दे.
नमस्कार तात्या, हे घ्या तुमचं या महिन्याचं लाईट बिल.
होय, अरे एवढं बिल कसं काय आलं आम्हाला?
अहो तेवढा विजेचा वापर होत असेल म्हणून आला असेल. आता मीटर तेवढा पडत असेल म्हणून तर छापून आलंय ना एवढं लाईट बिल.
तुला का डोक्यात फरक आहे का रे? हा हे मोबाईल चार्जिंग सोडलं आणि एक बल्ब सोडला तर अख्ख्या घरात काय नाही आमच्या. आणि मीटर कसं काय पळालं तुझं एवढं?
अहो तात्या, मी काय ते छापून देतोय का? तुम्हाला एवढं वाटत असेल ना, तुम्ही एकदा ऑफिसला येऊन चौकशी करा.
अरे पण ऑफिसला जायचं काय कारण आहे? इथं आकडे घ्यायला तर तू येतो ना मीटरवरलं. नाही नाही, तुला आहे ना 5-50 लागत असते म्हणून असल्या लबाड्या करतोय तू.
हो तात्या, तोंडाला येईल ते काही बडबड काय करता हो? आडानी लोटान वाटणाला वारवांटा.
तुझ्या आईला या बाग मग.
हा ना हा ना नाही हा ना हा ना हा ना ना एक काम करा, ही किटली घ्या आणि त्याच्या टाळक्यात टाका. तसं पण आहे ना, माझ्या मोबाईलचं बिल लय आले, त्या वायरमॅननीच काहीतरी केलं असेल.
अरे येडा का खोळा तू? हा त्या मोबाईलच्या बिलाचा आणि लाईटीच्या बिलाचा काय संबंध?
मग मला सांगा, या बिलावरच्या आकड्याचा आणि ह्या वायरमॅनचा काय संबंध? हा हा फक्त तुमच्या मीटरवरचे आकडे घेऊन जातो, तुम्हाला लाईट बिल घरी पोहोचतो करतो. कोणाची लाईट ठेवायची काढायची हे सगळं वरच साहेब बघतात ना. मला एक सांगा तात्या, भर पावसाळ्यात जेव्हा तारा तुटतात तेव्हा कोण जोडून देतो? हा वायरमॅनच ना. का आपण अंधारात नाही राहावं म्हणून. आणि भर उन्हाळ्यात जेव्हा चटकं बसतात पोलवर तरी तो चढतोच ना. तुम्ही त्याला बोलताय.
चुकलं बरं का माझं. ते काय झालं, बायकोचा राग फना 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 याच्यावर काढला मी. माफ करा मला.
असू देतात. अहो जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. येतो.
मी पण येतो का?
हा.
घे. आईची तब्येत कशी आहे रवी?
बरे.
आणि अण्णाचं काय चाललंय?
या वर्षी वाटाणा केला होता, तो पण पावसाच्या भरोशावर, पण पाऊस काय आला नाही.
तसंच असतं रे, आपण ज्याच्यावर विश्वास ठेवतो ना तोच विश्वासघात करतो. बरं, तुला जेवणाला काय बनवू?
अगं काय नको बनू, शेजारी भुईमुगाचा पाला न्यायला आलो होतो, म्हटलं जाता जाता तुला भेटून जावं. बरं दाजींचं काय चाललंय?
तुला जाताना हिरव्या मिरच्या देते, आईला सांग मग काढून ठेवायला.
कशाला काय नको, उगाच वागवायचं कार.
आईला पण कळू दे की पोरीकडनं वानवळा आला म्हणजे पोर मोठी झाली.
ते तुझ्या चहाच्या पहिल्या गोटातच समजला मोठेपणा. पहिलं तुझ्याकडून चहात बुक्की जास्त व्हायची, साखर कमी व्हायची. आता कसं सगळं मापात टाकते.
मग बहीण कोणाची? काय म्हणतोय पाहुण्याचा बेत?
मी बरं आहे, तुमचं काय चाललंय?
आमचं काय चालायचंय, कारल्याला वेल बांधायचं काम चालू आहे. आता मिरोग सारला म्हणजे हाताला काय काम नाही. नोकरी काय म्हणते?
या दिवाळीत होईन परमनंट, म्हणजे डोक्याचा ताण निघून जाईल.
अचानकच काय येणं केलं? काय निरोप बिरोप आला होता काहीचा?
नाही. पावसाळ्यात गुरं चारायला बाहेर काढता येईना, अण्णांना शेतीत बघू का गोट्यात बघू ते कळाना, आणि मला तर नोकरीतून डोकं वरती काढता येईना. म्हटलं इथं शेजारी भुईमुगाचा पाला भेटतोय, तेवढं घेऊन जावा, तेवढंच गुरांना खरडायला.
बसा मग, येतो मासं घेऊन, जा जेवून.
अहो नको, पंपावरती ट्रॅक्टर थांबलाय, वाट बघत असते, जातो मी.
हा,
रवी धर मिरच्या, आईला दे.
हा
आमच्या मिरच्या जरा तिखट आहे बरं का, जरा जपून वापराय सांगा कालवणात, नाहीतर प्रत्येक घासाला दाजीची आठवण काढायची. <laughs>
बरं चालतं, येऊ का?
हा
येऊ का ताई?
<laughs> निघाला तोय.
हा.
तुम्ही त्याला नीट समजावून सांगितलंय ना? नाही ते काय पाहुण्या माणसांनी समजावून सांगितलं तर ऐकलं तर ऐकलं.
मी काय समजून सांगायला पाहिजे होतं दाजींना?
अहो हेच की दुसऱ्या बाईच्या नादाला लागू नको म्हणून. एवढी सोन्यासारखी बायको घरात असताना हा त्या बाईच्या नादाला लागलाय. तिचं बिरुदय सशासारखं, त्याच्या दापानं बघा ती कोणालाच काय बोलत नाही. मी बी म्हंटल अगं आई बापाला बोलव, आई बापाला बोलव, पण माझं ऐकतच नाही बघा. आता तुम्ही आलाय तर तिला माहेरचा आधार वाटला असेल. तुम्ही नीट सांगितले ना समजावून त्याला?
हा सांगितलंय, पुन्हा एकदा सांगतो मी समजून.
जरा नीट समजावून सांगा बरं का त्याला. मी जरा जाऊन येते शेजारून. हा.
हा.
सगळी इस्टेट घालते का तुझ्या आई बापाच्या माड्यावर? हा काय रे, पाला नाही आला होता ना? हा पाचोळा बी घेऊन जा सोबत, म्हणजे ना मला सुखाने जगता येईन जरा.
जिनं आजपर्यंत तुमचा मार सहन केला तिला जाच होतं याची भनक सुद्धा कोणाला लागून नाही दिली. नवऱ्याचा गोडवा टिकून राहावा म्हणून तिच्या वेदना सुद्धा तिने सख्या भावाला सांगितल्या नाही. हा पाला पाचोळा का? अहो दाजी, गोठ्यातल्या जनावराला सुद्धा आम्ही एवढं मारत नाही. तिने तुमचा मार सहन केला, तुमचा उंबाठा कधी ओलांडला नाही याचा विचार कधी केलाय का तुम्ही? कारण तिला आईने सांगितलं होतं, नवरा बायको सोडून या जगात आपलं दुसरं कोणीच नसतं. तिने जेव्हा तुमच्या घराचा उंबाठा ओलांडला ना, तेव्हाच तिने तिचं गणगोत लांब केलं आणि तुम्हाला जवळ केलं. हे कधीच तुम्हाला तिने सांगितलं नसतं, म्हणून मी तुम्हाला सांगतो. जातो मी.
रवी, ह्यातलं काय बी अण्णाला आणि आईला सांगू नको.
स्नेहा, चुकलं माझं. मार मार मला मार. हा ग, वासनेपायी मी घरातल्या लक्ष्मीला किरसुनी बनवलं. तुम्हाला कधीच काही बोलली नाही म्हणून मी तसाच वागत गेलो. पण तू एकदा तरी मला फिरून बोलायला पाहिजे होतं.
हो, फिरून नवऱ्याला बोलेल ती कसली आली बायको. त्या बाईचं खूळ मनातून गेल्यावर तुम्ही माझ्या मनाचा विचार करा. याचीच वाट बघत होते.
काही गोष्टी मागून मिळत नाही, त्या हिसकावून घ्याव्या लागतात.